हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आता आमच्या महालक्ष्मीची फराळाची तयारी चाललेली आहे. आम्ही म्हणजे मी शुक्रवारी आम्ही अनारसे एक ग्लासभर भिजू घातले होते आणि आज उपसून त्याला 2-3 तास वाळवले. मग अशी पिठी तयार झाली पाहिजे त्याची. आणि त्याच्याप्रमाणेच मी निम्मी साखर घेतली. आता बघा एवढं झालं त्याचं, 1-1.5 ग्लास होता, 1.5 ग्लास, त्याच्याप्रमाणे आम्ही साखर घेतली. बघा आता छान असं बारीक दळून घेतलं मिक्सरमधून. थोडं 2 तास आपण त्याला ते कापड्यात सुकवून घेतलं. आणि आता जास्त पण वाळू द्यायची नाही आपण त्याला, ना जास्त ओले पण नाही ठेवायचे, असे मीडियम ठेवायचे. आणि आता बघा असे मिक्सरमधून काढून घेतले. आणि आता ही साखर पण त्याच्या निम्म्या प्रमाणात साखर घेतली. आता बघा आता मी साखर टाकून मिक्स करते. सगळं फराळ तयारी हळूहळू करायला लागते ना. आधी अनारशाला जास्त हे लागतं, बाकीचं पटपट होतं. अनारशाला ठरायचं ते करायचं. बघा आता हे असं मिक्स करून ठेवायचं आपण, सगळं एकत्र करायचं असं. बघा सगळं एकजीव करायचं. आपण गूळ पण टाकतो, आम्हाला साखर पण टाकते, दोन्ही पण वापरता येतं. असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. असं सगळं मिक्स केलं ना, साखर चांगली मिक्स होते त्याची. असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं साखरेमध्ये. आणि आज आपण असे गोळे करून ठेवायचे असतात, आपल्याला जेव्हा लागले.
हे तर माझ्याकडे तुला देऊ का?
आता भाजी करते मी.
आता आपण साखर मिक्स झाली का त्यात आपोआप असं स्ट्रक्चर ओलसर व्हायला लागतं. बघा आता हे बघा सगळं साखर आपण असं मिक्स करून घेतली त्याच्यामध्ये. दोघांचा असं एकजीव केला ना मग ते मुरतात चांगले. बघा अशी साखर, सगळं साखर आणि तांदळाचं पीठ एकत्र करून घेतलं. याला जास्त करून रेशन तांदूळ असले तर चांगलेच होतात ते, असे असले तर कडक होतात आपले भारी तांदळाने. ते रेशनचे असले शक्यतो रेशनचेच घ्यायचे. हे बघा आता हे बघा दोन मिक्स केले की आपोआप त्याचा गोळा तयार होतो. आता आपण असे गोळे तयार करून ठेवणार आहे त्याचे. हे बघा असे आपण 2-3 दिवसाला असं मुरू द्यायचं असतं आणि आपलं जेव्हा लागेल तेव्हा त्याला 3 दिवस असं ठेवायचं. लगेच लगेच करता येत नाही कधी पण. बघा बघा किती छान गोळा तयार झाला आहे असा अनारसेचा असाच तयार होतो तो. आता आपण असं डब्यात ठेवून द्यायचं. हे बघा सगळ्यांचीच महालक्ष्मीची लगबग आता लक्ष्मी आज आता 10-12 दिवसावर आलेले आहे. बाकी सगळं रेडी पटापट करता अनारसाठी तसं तर थोडीशी मेहनत घ्यावी लागते, मेहनत पण काही असं नाही आहे.
माझं पण बरं झालं.
अशी गोळी तयार करून ठेवायची. हे बघा आता आमचे आता हे एवढे 5 गोळी तयार झाली त्याची.
सर्दी झाली बाबा.
हे बघा, आता आपले अनारसाचे गोळे बनवून तयार झालेले आहेत.
सणसणीत सणसणीत
आता आपण 3 दिवसाला असे झाकण लावून ठेवणार आहोत. जेव्हा आपल्याला करायची तेव्हा आपण काढायची, थोडंसं दुधाचा किंवा पाण्यात सबका मारायचा आणि मग रव्यावर किंवा खसखशीवर टाकून टाकायची आणि तळायची.
पोट दुखतंय
हे माझा व्हिडिओ पहिला सुरुवातीचाच आहे. हे तुम्ही असं माझ्या पद्धतीने करून बघा आणि आवडल्यास नवीन असाल तर माझ्या व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब जरूर करा. रामकृष्ण हरी.